श्री दत्तच्या वार्षिक सभेत कॉम्प्रेस्ड बायोगॅस प्रकल्पाला मंजुरी, पूरग्रस्तांसाठी मदत केंद्र उभारणार गणपतराव पाटील. साखरेची आधारभूत किंमत 42 रुपये प्रति किलो करण्याची मागणी रघुनाथ पाटील. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या 56व्या वार्षिक सभेत कारखान्याकडील उपपदार्थांपासून सेंद्रिय खत निर्माण करणारा कॉम्प्रेस्ड बायोगॅस उत्पादन प्रकल्प उभारण्यास मंजुरी देण्यात आली. सभासदांनी विषयपत्रिकेवरील सर्व विषय एकमताने मंजूर केले. यावेळी मार्गदर्शक संचालक सहकार महर्षी गणपतराव पाटील यांनी म्हटले की महाराष्ट्रात आलेल्या महापुरामुळे बिकट परिस्थिती निर्माण झालेली आहे. पूरग्रस्तांना मदत करण्यासाठी कारखान्याच्या वतीनं 2 दिवसांचे मदत केंद्र उभारण्यात येणार असून सभासदांनी या उपक्रमात सहभाग घ्यावा असे आवाहन त्यांनी केले. दरम्यान कारखान्याचे चेअरमॅन रघुनाथ पाटील यांनी साखरेची आधारभूत किंमत वाढवण्याची मागणी केली. ऊसाचे दर गेल्या 7 वर्षात 2750 रुपयांवरून 3560 रुपये प्रति टन एवढे झाले असले तरी साखरेची किमान आधारभूत किंमत 2019 पासून 3100 रुपये प्रति क्विंटल एवढीच आहे. त्यामुळे ऊस उत्पादकांना वेळेवर मोबदला मिळावा यासाठी साखरेची आधारभूत किंमत किमान 42 रुपये प्रति किलो करावी अशी मागणी त्यांनी सभेत केली आहे. यावेळी संचालक सभासद मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Shirol.